Hi, good morning to all. चला तर तुम्ही part 1 बघितला असेल, आता हा part 2 आहे. तर आम्ही आता मंदिरात जायला निघालो होतो. तर खूप गर्दी होती. बघा आता तुम्हाला इथून पुढचं शूट अमोलने केलेलं आहे, तर तुम्हाला मंदिरातला पूर्ण व्हिडिओ बघायला मिळेल. आम्ही महिलांनी काही मंदिरात प्रवेश केलेला नव्हता, फक्त मामा, राहुल, अमोल, माझे मिस्टर हेच गेलेले होते पूजा करायला. त्यामुळे अमोलने आतला व्हिडिओ तुमच्यासाठी शेअर केलेला आहे की ते मंदिर कसं आहे आणि ते हनुमानजी कसे आहे, तर तुम्हाला दाखवायला त्यांनी शूट केलं होतं बघा. आणि आता सर्वांनी मिळून आरती वगैरे पण केली. तर चला तर तुम्ही पण दर्शन घ्या आणि खूप कसं वाटलं ते मंदिर नक्की सांगा. कृषिका पण बघा किती छान आरती करतीये, तिला पण खूप मजा येत होती आरती वगैरे करताना.
हे ते पत्रा ठेवून येते आता झेंडा. चला, आमचं दर्शन झालं छान. परी बघा त्रास देते.
हे घ्या तुमच्यासाठी मी छान छान पेढा आहे इथे.
प्रसाद घ्यायला या तुम्ही पण प्रसाद घ्या. छान दर्शन झालं एकदम मस्त, आरती वगैरे छान मिळाली आम्हाला.
चला तर दर्शन वगैरे झाल्यानंतर आम्ही सर्व गेलो होतो तिथे खेळायसाठी पण खूप छान छान होतं छोट्या मुलांसाठी, घसरपट्टी, झुला वगैरे. तर आम्ही तिथे कृषिकाला पण नेलं होतं खेळायसाठी, तर ते मी पण शूट केलेलं आहे. बघा कृषिका किती मस्त खेळते आहे छोट्या छोट्या मुलांसोबत. तर आम्ही तिथे खेळून झाल्यानंतर मग आम्ही जेवण वगैरे केलं आणि मग घरी जायला निघालो. तर मग आम्हाला खूप उशीर होऊन गेला, त्यामुळे आम्ही परीसाठी काहीच शॉपिंग केली नाही तिथे.
चला आता आम्ही इथे आलोय मंदिराच्याच बाजूला. इथे छान पटांगण आहे, तिथे मुलांसाठी खेळण्यासाठी खूप छान खेळणी ठेवलेले आहे. इथे बघा घसरपट्टी पण आहे, इथे झुले आहे, हे बघा दिसत असेल तुम्हाला, ते मुलं छान झुलून राहिले. खूप छान आहे, घसरपट्टी वगैरे आहे. परी पण गेली आहे तिकडे खेळायला. चला मी दाखवते तुम्हाला माझ्यासोबत. तुम्ही पण मस्त आनंद घ्या घरी बसून आणि तुम्ही पण एकदा इथे या दर्शनाला, तुम्हाला पण मजा येईल खूप छान. आणि हिवाळ्यामध्ये आलेलं कधीही चांगलं आहे, मस्त वाटतं इथं.
बघा कृषिकाचं खेळून झाल्यानंतर आता आम्ही जेवण वाढण्याची तयारी करतोय सगळेजण.
बघा फुलकोबी शेंगाची भाजी होती त्या डब्यामध्ये आणि ती निघत नव्हती लवकर. <laughs>
एक वेळ आपण भजेच खाल्ले होते, नंतर मग जेवलो नाही, आठवते?
ए एका प्लेटमध्ये ना रुपाली सगळं काढ याच्यातलं आणि सगळं असं बाहेर ठेव.
काय चंदा, एक वेळ आपण नुसते भजे खाल्ले ना, मग जेवलो नाही.
पाणी देऊ का तुम्हाला आधी?
गेल्या वर्षी होय ना.
ते बघा आता कशी कसरत सुरू आहे. डब्याचं झाकण निघत नाही आहे.
आणि इकडं
<laughs> भांडे वाजवत आहे.
आता इकडे.
चला आता मामा ताकद लावणार आहे dabyache zakan काढायला.
पायात ठेव. कपडे खराब होतात तसे.
चलो जोर लगा के, जोर लगा के.
आहा, ओय.
अरे अरे
नाही सांगणार, नाही सांग.
माहित नाही.
भाजी पालक वरण असेल ना?
हे हे घ्या, हे घ्या, हे घ्या.
नाही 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 निघलं.
पावशी दे बस.
अरे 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 ए डॉगी आला, डॉगी आला. हट कर, हट कर त्याला, हट हट.
हट हट हट. पाहूनच आला.
तुला बरं
चला ते काही फायनली निघत नाही आहे, बघू आता.
हे इथे इथे.
पायात ठेवावं लागतं.
अरे काही पातळ वस्तू असेल तर.
नाही, पातळ नाही आहे काही.
भाजी आहे भाजी.
मामी डब्याची कसरत सुरू आहे, झाकण नाही निघत आहे.
हा ठोकू याले
वाव, इसमें देखो क्या है.
आई याच्यात काय आहे?
ए, इथला इथला बघ.
एक
हा इथला मेनू काय आहे? इथे आहे भाजी.
पाहू दे मला आयडिया नेमकं.
पालक वरण, पालकची डाळ भाजी, पालक वरण डाळ भाजी नाही, कढी आहे.
हे काय आहे मग? आळण. हे तुमचं आळण आहे.
ही चटणी आहे. ही मस्त लाल मिरचीचा ठेचा, हे मस्त तुरीच्या दाण्याचं आळण.
आणि खाली आहे
हा भात, भात खोल ना.
खाणार आहे.
हा माझ्या आईने बनवलेला पुलाव.
ओ, चला,
मस्त मेनू आहे, एकदम टेस्टी टेस्टी आहे सगळं. तुमच्या तोंडाला पाणी सुटलं असेल ना मस्त बघून.
आमच्या सुटला आता.
हा बघा आता किती जण लागले हा ते डब्याचं झाकण काढायला. बघा. आहा हा करिश्मा ताई जोर लगा के.
पडतो ना बाई.
All is well. ये कसं आहे रे जेवण?
नाही चांगलं.
एक नंबर. कसं वाटलं मामा ठेचा मिरचीचा?
सगळं पद्धतशीर झालं.
आहे ना रे ते काय <laughs> आम्हाला ठेचाच नाही दिसला. तुला वाढला की नाही?
वाढला ना ते काय.
अच्छा
गावरान वस्तू पहिले खायला लागते.
अरे ते पत्रा लाल आहे ना, त्याच्यामुळे ठेचा नाही दिसला.
हा ठीक आहे ठीक आहे. हा ते पत्राड लाल असल्यामुळे ठेचा दिसला नाही. लाल लाल मिरचीचा
हात नाही कचरा.
तिखट आहे.
तू दादासोबत दाणे खाते का?
चला तर आता आम्ही जेवण करायला बसलो सगळे. बघा मामी, रुपाली, मी, आई, रिंकू, करिश्माताई, आता आम्हीच राहिलेलो होतो जेवण करायचे, बाकी सगळ्यांचे जेवण झालेले होते. तर आम्ही पण आता जेवण केलं मस्त आणि मग गेलो आम्ही गार्डनमध्ये परीसोबत खेळायसाठी. तर व्हिडिओ बघत राहा, स्किप न करता बघा. व्हिडिओ कसा वाटतो तो नक्की सांगा. खूप छान छान व्हिडिओ आहे तुमच्यासाठी. तर नक्की आवडला तर शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर तुम्ही पण या आमच्यासोबत जेवण करायला. बघा part 1मध्ये अमोलने तुम्हाला सांगितलं होतं की मंदिराच्या बॅक साईडला नदी आहे, तर मी ते part 1मध्ये काही दाखवली नाही, पण आता मी part 2मध्ये ते शूट केलेलं आहे. बघा तुम्हाला ती मंदिराच्या मागच्या साईडची नदी दाखवते आहे मी. असं खूप पाणी नव्हतं पण थोडंफार पाणी होतं. तर तुम्हाला मी संध्याकाळ झाली होती तर थोडंसं शूट केलं होतं तुमच्यासाठी. बघा ती किती छान दिसते आहे. चला तर आता आमचे सर्वांचे जेवणं झाले. आता आम्ही सगळं सामान घेऊन आता आमच्या गाडीकडे निघालो होतो. माझ्या हातात तुम्हाला काडी दिसत असेल, समोर बंदर होते, त्यामुळे सगळ्यांनी म्हटलं होतं की काडी ठेव हातामध्ये, त्यामुळे मी काडी घेतली होती हातामध्ये. चला तर व्हिडिओ कसा वाटला तो नक्की सांगा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय बाय, लवकरच भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.